Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरात धनगर समाजात उत्साह, दीपक बोराडे यांचा भव्य सत्कार. मुदखेड शहरात सकल धनगर समाजाच्या वतीने समाज नेते व उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचा माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण देवदे व नगरसेवक उपेंद्र देवदे यांच्या निवासस्थानी भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी बोराडे यांनी धनगर समाजाला ST आरक्षण मिळावे यासाठी 22 जानेवारी 2026 रोजी मुंबईतील आझाद मैदानावर होणाऱ्या धनगरांचे पिवळे वादळ या ऐतिहासिक आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. कार्यक्रमाला धनगर बांधवांची मोठी उपस्थिती होती व समाजाच्या हक्कासाठी लढण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. मुदखेडहून अब्दुल रझाक यांची विशेष रिपोर्ट.
धनगर जमातीच्या घटनादत्त ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी गेल्या कित्येक दशकांपासून राज्यभरामध्ये हा लढा चालू आहे. जालन्याच्या आंदोलनाच्या आणि क्रांतीच्या भूमीतून 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आम्ही अखेरचा लढा म्हणून हा सुरू केलेला आहे. धनगर जमातीच्या ST आरक्षण लढ्याच्या इतिहासातला हा शेवटचा लढा व्हावा. देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांनी धनगरांना दिलेला शब्द पाळावा आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण व्हावं यासाठी या लढ्याचा पुढील टप्पा हा मुंबईच्या आझाद मैदानामध्ये होणार आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अमृतरूपी आरक्षण आम्हाला दिलंय आणि या व्यवस्थेनं हे बंद करून ठेवलंय, कैद करून ठेवलंय, याच्या मुक्तीचा लढा मुंबईच्या आझाद मैदानातून या लढ्याचा शेवट होणार आहे. या लढ्यामध्ये समाजाने सामील व्हावं यासाठी राज्यभर आम्ही फिरतोय. खरं म्हणजे मी उद्या माळेगाव या ठिकाणी खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जाणार आहे. मलाही कल्पना नव्हती, हा अचानक दौरा ठरला. म्हणजे या रूटमध्ये असताना आज मुदखेड या ठिकाणी मी थांबलो. मलाही माहित नव्हतं, यापैकी कुणालाही माहित नव्हतं. सकाळी ही चर्चा झाली आणि एवढ्या मोठ्या संख्येनं मुदखेड तालुक्यातील बांधव जमले, काही उमरी तालुक्यातील आमचे बांधव आलेले आहेत. हा लढा ताकदीनं आम्ही लढणार आहेत. येणाऱ्या 21 जानेवारीला धनगरांचं पिवळं वादळ या मुंबईच्या आझाद मैदानामध्ये दाखल होईल. मुंबईच्या आतापर्यंतच्या आंदोलनाच्या गर्दीचे सगळे रेकॉर्ड तुटतील. या देशातील नाही तर या जगातील एक आगळं वेगळं आंदोलन होईल. कारण ज्या ताकदीनं मल्हार मावळे या लढ्यामध्ये सहभागी होतील, त्याच ताकदीनं आमच्या मायमावल्या अहिल्या माईंच्या लेकी या सुद्धा असणार आहेत. या लढ्याचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे ज्या लेकरांसाठी आम्ही हा लढा लढतोय ती सर्व लेकरं सुद्धा शाळेच्या गणवेशामध्ये मुंबईच्या रस्त्यांवर आझाद मैदानामध्ये हातात पुस्तकं घेऊन बसलेले दिसतील आणि हा लढा ऐतिहासिक होईल. फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही शब्द दिलाय, नरेंद्र मोदीजींनी शब्द दिलाय, धनगरांनी तुमच्यावर उपकार केलेत, धनगरांमुळे तुम्ही सत्तेत बसलात हे तुम्ही सुद्धा कबूल करत आहात. आता तुम्ही दिलेला शब्द पाळण्याची, आमच्या लेकराबाळाचं कल्याण करण्याची ही शेवटची संधी तुम्हाला आहे. त्याच्यामुळं आमचा अंत न पाहता, आमची बेजारी न करता, कारण मुंबईमध्ये आल्यानंतर शासन प्रशासन आणि जनतेला त्रास होणार आहे याची जाणीव आम्हाला आहे. आम्हाला सुद्धा त्रास होणार आहे. आम्हाला मुंबईला यायची हौस नाही, कुणालाही त्रास देण्याची आमची अजिबात इच्छा नाही. म्हणून अजूनही तुमच्याकडे एक महिना शिल्लक आहे. या एक महिन्यामध्ये तुम्हाला काय करायचं ते करा आणि धनगरांना दिलेला शब्द पाळा. नाही तर 21 जानेवारीला धनगरांच्या पिवळ्या वादळाला सामोरं जाण्यासाठी, मल्हार मावळ्यांचं स्वागत करण्यासाठी तयार राहा.
आपण जे मागील आमरण उपोषण केलं होतं, सरकारने काय आपल्याला आश्वासन दिले होते, त्यामुळे आपण उपोषण मागे घेतलं?
नाही, सरकारने दिलेल्या कोणत्याच आश्वासनामुळे मी उपोषण सोडलं नाही. कारण मागच्या वर्षी मी 16 दिवस पंढरपूरला उपोषण केलं. माझ्यासारख्या शेकडो बांधवांनी उपोषणं या राज्यामध्ये वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहेत. प्रत्येक वेळेस देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना आश्वासन दिलंय. जे आश्वासन त्यांनी 2014ला बारामतीमध्ये दिलं होतं, त्यावेळेस सुद्धा 9 बांधव आमचे उपोषणाला बसलेले होते. आणि प्रत्येक वेळेस हे आश्वासन देतात आणि समाजाला फसवतात हे आम्हाला पक्क माहिती झालेलं आहे. मी या सगळ्या आंदोलनांचा अभ्यास करून हे सगळे फसवेगिरी पाहिल्यानंतर हा शेवटचा लढा म्हणून लढा सुरू केलेला आहे. आता फडणवीसांच्या किंवा सरकारच्या कुठल्याही चॉकलेटला, कुठल्याही आश्वासनाला आम्ही बळी पडणार नाही. सरकारच्या आश्वासनाला बळी न पडता आम्ही हे उपोषण माझ्या प्रकृतीच्या कारणामुळे स्थगित केलेलं होतं आणि येणाऱ्या काळात सुद्धा सरकारला कसलंही फसवं आश्वासन देता येणार नाही. आम्ही त्यांच्या कसल्याही फसव्या आमिषाला बळी पडणार नाही. धनगरांच्या उपकारामुळे तुम्ही सत्तेत आलात हे तुम्ही सुद्धा मान्य करता. धनगरांना दिलेला शब्द पाळून आमच्या लेकराबाळांचं कल्याण केल्याशिवाय फडणवीस आणि त्यांच्या सरकारला सुट्टी नाही.
महाराष्ट्र सरकारसोबत आपली काय चर्चा झाली होती नेमकी त्यावेळेस?
चर्चा तीच झाली जी ऑन माईक होती. त्यांनी सांगितलं की आम्ही शब्द दिलेला आहे, धनगर समाजाला एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. इतकीच चर्चा झालेली आहे आणि मला असं वाटतं याच्यापेक्षा मोठी चर्चा करण्याची गरज नाही, कारण आमचा हा संवैधानिक अधिकार आहे. ज्या 47 जमातींची यादी आता या संविधानानुसार राज्यामध्ये आहे त्या 36 नंबरला आम्ही आहोत. नरेंद्र मोदी साहेब यांनी लाखो समुदायासमोर शब्द दिलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी लाखो धनगर बांधवांसमोर शब्द दिलेला आहे, त्यांनी लिखित दिलेलं आहे आणि धनगरांच्या उपकारामुळे सत्तेमध्ये आलेले आहेत. आता त्यांनी दिलेला शब्द पाळावा, आमचा घटनादत्त अधिकार आम्हाला द्यावा आणि 8 दशकांपासून स्वातंत्र्यानंतरच्या जो अन्याय आमच्यावर होतोय तो दूर करावा आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण करावं, ही एकमेव मागणी आमची.
बंजारा सोबत बंजारा समाज देखील हीच मागणी करत आहे ST प्रवर्गातून, त्या संदर्भामध्ये काय आपली प्रतिक्रिया आहे?
बंजारा समाज सुद्धा निश्चितपणे रानावनात भटकणारा, तांड्या वस्तीवर राहणारा समाज आहे. त्यांच्या सुद्धा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. आम्ही त्यांच्या प्रत्येक लढ्यामध्ये सोबत आहे. मुळात त्याच्या जर आपण पलीकडे गेलो तर या सृष्टीवर मानव जातीमध्ये एक प्रचलित रीत आहे, जी समाज मान्य एक पद्धत आहे की प्रत्येकाचा वाटा हा समसमान असावा. संविधानाला सुद्धा हेच अभिप्रेत आहे. समतेचा, सामाजिक न्यायाचा सिद्धांत या संविधानाचा मूलभूत पाया आहे. एका बापाला जर 4 लेकरं असतील तर त्या बापाकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीचा समसमान वाटा व्हावा, हे न्यायिक आहे. हे समाजाला, नियतीला, प्रत्येकाला धरून प्रत्येकाला पटणारी, प्रत्येकाला मान्य ही गोष्ट आहे. मग या राज्यामध्ये, या देशामध्ये जो ज्या संख्येत असेल त्याचा शासन, प्रशासन, राजकारण, संपत्ती प्रत्येक ठिकाणी समसमान वाटा असलाच पाहिजे. आरक्षणामध्ये सुद्धा जो संविधानाला अभिप्रेत आहे तो समानतेच्या न्यायानं त्यांचा वाटा असणं गरजेचं आहे आणि या समानतेच्या न्यायाला धरून जो जो समाज जी जी मागणी करेल त्यासोबत आम्ही आहोत.
धन्यवाद.